मेजवानी मेजवानी मेजवानी.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
खमंग मेजवानी.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ समस्त
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी. मेजवानी मेजवानी मेजवानी.
मेजवानी मेजवानी.
व्हेज नॉनव्हेज, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
मेजवानी मेजवानी मेजवानी.
मेजवानी मेजवानी.
खमंग मेजवानी. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
नमस्कार. खमंग मेजवानी ह्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी सुषमा पोद्दार आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत राही मेन्शन सेक्टर चार नवीन पनवेल येथे आणि आपल्यासोबत आहेत उषा संपत. नमस्कार, स्वागत खमंग मेजवानीमध्ये.
नमस्कार. आज तुम्हाला एक अ, तमिळनाडूचा अजून एक आयटम आहे, अ, तिखट thatte म्हणतात.
अच्छा, हां
thatte म्हणजे ते असं गोल गोल आपले अम, थालपीठ म्हणतो. थालपीठ म्हणजे ते असं अ, ताबडतोब खायला होतो, थापून करतो.
हां, थापून. हां,
हे चकलीसारखीच आहे, पण चकलीच्या ढाच्यामध्ये नाही, आपण हातात थापणार आहे, म्हणून ते thatte म्हणतात.
अच्छा, म्हणजे तामिळनाडूचाच एक प्रकार आपल्याला नवीन आधी बघायला मिळणार आहे.
thatte म्हणजे थापणार. हां, नवीन आहे.
बरं, मग साहित्य काय काय घेतलं आपण त्याच्यासाठी?
त्याच्यासाठी तांदूळाचं पीठ, उडदाची डाळ, चण्याची डाळ, काळा तीळ, लाल मिरची, काळी मिरी, मीठ आणि तेल.
हं. मग ह्याच्यामध्ये पीठ पण आहे आणि डाळीसुद्धा घेतलेली आहे.
डाळीचं पण आहे. ते कशासाठी आपण अ, नेहमी महाराष्ट्रामध्ये आपण अम, भाकरीसाठी दळून आणतो ना, आपण दळलेलं आपण ठेवतो.
हां, तांदूळाचं पीठ. हां,
आमच्याकडे कसं ते सेपरेट आम्ही दळून ठेवतात. उडदाची डाळ पण त्याच्यात भाजून आणि तांदूळ पण भाजून दळून आणतो.
अच्छा
पण इथं आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये भाकरीसाठी आपण दळलेला असतो, म्हणून मी सोपं तुम्हाला सांगते.
अच्छा, असतंच म्हणजे. अच्छा, म्हणजे आपल्या सोयीसाठी म्हणून हां, अशा प्रकारे सांगितलेलं आहे की.
हां, म्हणून सांगते मी असं, नाहीतर ते हां, कारण मग खूप मोठं प्रोसेसिंग आहे त्याचं, म्हणून म्हटलं असं सोपं सांगूया मग तुम्हाला.
अच्छा, बरं आहे, चांगलं आहे.
महाराष्ट्रामध्ये
बरं, म्हणजे तांदूळाचं पीठ आपल्या घरामध्ये असतं आणि मग ह्या डाळी वगैरे मग नंतर त्याच्यामध्ये घालणार का आपण?
घरामध्ये असतो, कारण भाकरीसाठी घालणार आहे आता मी, ते आता सांगणार आहे मी आता.
अच्छा, बरं, काय काय करायचं आता आधी?
आता आपण पहिला उडदाची डाळ भाजून घेऊया आणि त पीठ पण भाजून घेऊया, कारण बाहेर तळले, बाहेर दळून आणलेलं आहे ना, थोडं खुसखुशीत पाहिजे.
बरं, अच्छा,
आपण चकलीसाठी कसं भाजणी म्हणतो तसंच ह्याला पण करायचं आहे.
भाजणी करतो. हां, मग तुमच्या इथे तामिळनाडूमध्ये करताना तांदूळ भाजून घेतात का मग आधी?
हां, तांदूळ आणि उडदाची डाळ म्हणजे एक किलो तांदूळ म्हणजे पाव किलो उडदाची डाळ घेतात आणि ते दोन्ही तो चांगलं भाजून घेतात, खमंग वास प्रमाण आहे.
अच्छा, तांदूळ भाजून घ्यायचे. अच्छा अच्छा, म्हणजे हे प्रमाण आहे. एक किलो जर तांदूळ असेल तर त्याच्यामध्ये पाव किलो उडदाची डाळ टाकायची आणि ते भाजून घ्यायचं.
पाव किलो उडदाची डाळ. हां,
आणि जर तसं जर करता येत नसेल तर आपल्याकडे हे तांदूळाचं पीठ असतंच घरामध्ये, मग पीठ घ्यायचं आणि ते भाजायचं असं म्हणालात ना?
पीठ हा असतं. हां, भाजायचं आणि उडदाची डाळ पण भाजून सेपरेट आपण मिक्सीमध्ये वाटून घेऊया, तुम्हाला सोपं होईल मग.
बरं, अच्छा अच्छा, आमच्या सोयीसाठी छान पर्याय निवडलात.
हां हां, म्हणून केलं मी.
<laughs> बरं, बरोबर.
चकली पण आपण भाजून घेतो, तसंच मी हेही सांगते तुम्हाला.
हां,
आता आपण पीठ भाजूया पहिला.
बरं,
पीठ कशासाठी भाजायचं आहे? चांगलं खुसखुशीत होणार आहे त्याच्यासाठीच
हां, म्हणजे मूळ रेसिपीमध्ये आपण तांदूळ भाजून घेतो, तर आता इथे आपण पीठ भाजून घेत आहोत.
घेतो. पीठ भाजून घेणार आहे की खुसखुशीत व्हायलासाठीच.
हं.
आता कढाई तापलाय,
हं. तांदूळाचं पीठ आता भाजून घेतो आपण.
भाजून घेऊया. जास्त करपल पण नाही.
मग आत्ता घेताना प्रमाण कसं घेतलं? म्हणजे ते पीठ करताना आपण एक किलोला पाव किलो आपण उडदाची डाळ घेतोय.
हां हां ते पण मी मोजून घेतले.
मग आता कसं घेतलंय म्हणजे पीठ?
आता मी दोनशे शंभर ग्रामाच्या पीठमध्ये पंचवीस ग्राम घेतले मी,
हं. अच्छा, शंभर ग्रॅम जर पीठ असेल तर पंचवीस ग्रॅम उडदाची डाळ घ्यायची.
पंचवीस ग्राम उडदाची डाळ. पण मी एक सांगते, करताना एकदम नका एवढं मळून करा, तुम्ही असंच माझ्यासारखी थोडं थोडं करून बघा, तुम्हाला तुम्हाला बरं पडेल की एकदम असं अरे त्यांनी सांगितलं टी व्हीमध्ये चला आपण करूया म्हणून एक किलो पीठ नका घेऊ.
अच्छा. हं, हं, हं. नाही, पीठ तयार करून ठेवू शकतो आपण.
हां, ठेवू शका आणि थोडं थोडं मळून घ्या आणि तुम्ही करून बघा.
हां. हां.
थोडं थोडं कधी कधी मऊ पडणारच तुम्हाला, कारण ते प्रमाण थोडं ते मोहन घालतो ना आपण गरम तेल, त्याच्याने फरक पडतो थोडा, की कमी घालता की जास्त घालता, मग त्याच्याने मग मऊ पडणार.
हं. हं. अच्छा. अच्छा, हां. म्हणजे कुठलीही रेसिपी करताना आधी थोड्या प्रमाणात करून बघा.
थोड्याशा प्रमाणात करून बघा.
हां, नीट जमल्यानंतर मग जास्त करायला हरकत नाहीये.
हां, जास्त केलं तर हरकत नाही.
मग आता इथे आपण शंभर ग्रॅम तांदूळाचं पीठ घेतलंय आणि पंचवीस ग्रॅम आपण उडदाची डाळ घेतलेली आहे.
उडदाची डाळ घेतले.
मग पीठ असं तांबूस भाजायचं?
हां, जास्त नाही, असं खुसखुशीत पाहिजे म्हणून.
साधारण रंग बदलला पाहिजे.
रंग बदल, थोडासा वास आला की वास येतो थोडा, वास आला की समजलं की झालं.
हं.
वास पण येतो आणि तर फरक पडतो बघा पिठातमध्ये भाजलं की नाही.
हं, हं, हं. हो.
हे सगळं छोट्या छोट्या याच्यामध्ये तुम्हाला लक्ष दिलं ना तुमच्या रेसिपी चांगलं होतं काही करताना.
बरोबर. अगदी.
म्हणजे काय केलं को काय इडलीचं पीठ वाट वाटून ठेवतात रात्रीचं आणि ते सकाळी झालं की फर्मंटेशन होतो ना, तर काय करतात लोक असं एकदम हलवून त्याला बसवून टाकतात.
हं. हं. बसवून टाकतात.
मग त्याच्यानंतर म्हणतात की माझा इडली चांगलं नाही झालंय.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
मी पण तरुण असताना असंच करत होते, म्हटलं माझा इडली काय असं होतोय.
हां. हं.
पण माझं एकदा दीदीला विचारलं, अक्का म्हणतो आम्ही, ती बोलली अगं तू एकदम फिरवून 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 त्याला बसवायचं नाही, थोडासा असा हलवायचं आणि इथे इडली घालून बघ, मस्त तुझ्या सॉफ्ट इडली होईल.
हं. अच्छा. हां. हं.
छोट्या छोट्या ट्रिक्स आहे म्हणजे.
अच्छा, म्हणजे ही टिपसुद्धा लक्षात ठेवायची. म्हणजे इडली अ, ह्यांच्या तर खासियत आहे तुमची नाही का इडली करण्याची.
हां, लक्षात ठेवा, कधी पण तुम्ही वाटलं हो बाहेरून आणलं तरी एकदम असं हलवून त्याला बसवून नाही करायचं, एकदम बसल्यानंतर रात्रीच रात्रीच घालून ठेवायचं.
हां. मग मीठ वगैरे आधीच घालायचं का? रात्रीच घालून ठेवायचं? हां, म्हणजे मग ते जास्त आपल्याला हलवण्याची गरज नाहीये पिठाची, नाही का?
हे बघा
बरोबर, म्हणजे ही टिप पण लक्षात ठेवा.
येतात मी पीठ भाजून ते घेतले.
हां.
आता आपण उडदाची डाळ भाजूया, मग नंतर हां तर खमंग वास येईल त्याच्यासाठी,
अच्छा, डाळ पण भाजून घ्यायची आपल्याला. हं.
ते लवकर होईल, थोडं थोडंसं आहे म्हणून लवकर होईल.
हं.
तिखट तुमच्या तुम्हाला जसं तेवढं तिखट झणझणीत पाहिजे त्याच्या हिशोबाने घ्या.
हं. मिरच्याच घ्यायच्या का त्याच्यासाठी?
हां, लाल तिखट पण जेवढा थोडं जाड असलं तरी चालेल लाल तिखट, कारण एकदम बारीक असतो ना ते, एवढं बारीक नको आहे, थोडं जाड.
लाल तिखट नको. हां. अच्छा, म्हणून आपण इथे मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मिरच्या पण भाजून घ्यायच्या आहेत.
हां, भाजून घ्या थोडंसं.
डाळीच्या बरोबरीने भाजायच्या.
हां, हातात कुटलेला मिरची असला तरी चालेल, जाडसर पाहिजे.
हां, पण जाडसर पाहिजे.
भाजून वास आला बघा खमंग
हं. डाळीचा असा खमंग आणि मिरची पण घातलेली आहे त्याच्यामध्ये.
वास आला. हे थोडंसं थंड होऊ दे.
हं. बरं, आता काय करायचंय?
थंड झालं की हे थंड होऊ दे थोडंसं, मग वाटू यायचा ह्याला बारीक वाटून याच्यात मिक्स करायचं आहे.
अच्छा, हां.
सगळं सामग्री आपल्याला मिक्स करायचं आहे. उडदाचं डाळ भाजलेलं आहे, थोडंसं थंड झालं आहे, कोंबट झालं आहे, कोंबट आहे.
हां, हां.
त्याच्यात पण मिरची भाजून घेतलं आहे, ते पण घालूया आणि आता बारीक वाटून घेऊ.
त्याच्यामध्ये मिरच्या. हं.
हे बघा बारीक झालं आहे.
झाले?
आता थोडंसं काली मिरी घालूया.
अच्छा.
काळी मिरी टाकलेलं आहे, थोडंसं दरदर वाटून घेऊया, कारण ते काळी मिरी दिसलं की चांगलं दिसेल आणि खायला पण बारीक.
हं. अच्छा, म्हणजे मिरची आणि उडदाची डाळ अगदी बारीक वाटायची आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण मिरे टाकलेले आहेत की जेणेकरून ते असे अर्धवट वाटले जातील असं.
हां, अर्धवट बघा असं दिसतो काळी मिरी एक एक असं बघायला छान दिसेल काळं तेल आणि काळी मिरी घालताना.
हां. हं, हं.
आणि आता याच्यात मिक्स करूया.
काय ते?
चण्याची डाळ भिजवून ठेवलेलं आहे.
अच्छा, ही नुसती भिजवून मग टाकायची का वाटायची वगैरे नाही त्याच्यामध्ये?
हां, भिजवून नाही वाटायचं नाही, फक्त भिजवून ठेवलेलं आहे.
अच्छा. हां.
हे थोडंसं घालूया. असं मध्ये एक एक डाळ दिसला की छान दिसतो आणि खुसखुशीत लागतो खायला.
हं, हं.
आणि काळं तेल घेतलं मी, तुम्हाला पांढरं तेल घेतलं तरी चालेल.
अच्छा, हे काळे तीळ घेतले.
तीळ घेतले आणि मीठ घेतले मी, मीठ चवीप्रमाणे घ्यायचं.
छान दिसतात पण काळे तीळ. हं.
आणि थोडंसं हिंग,
हिंग. हं.
अगदी दोन चुटकी म्हणतात तसं एवढंच घ्यायचं.
हं.
आणि गरम तेल आपल्याला, आपण चकली करतो चकल्यासाठी मोहन म्हणून तसं गरम तेल घालायचं.
मोहन म्हणून तेल घालायचे. बरं.
ह्याच्यासाठी म्हणजे शंभर ग्राम पीठ आहे, पन्ना पंचवीस ग्राम डाळ आहे, त्यासाठी आपल्याला पन्नास ग्राम पन्नास ग्राम पण पंचवीस ग्राम तेल पाहिजे.
हां. अच्छा, पंचवीस ग्रॅम तेलाचं मोहन घालायचं त्याच्यामध्ये.
हां, तेल मोहन घालायचं.
हां.
असं तुम्ही कळवताना एक लाडू बनलं पाहिजे, म्हणजे तुमचं मोहन चांग तेल.
हं.
आता या पिठात खुसखुशीत यायलासाठी दोन चमचा, म्हणजे असा छोटा चटणी चमचा आहे, त्याच्यात दोन चमचा मोहन घालू.
हं. हं. तेलाचं मोहन.
हां, दोन किंवा दीड घातला तरी बस, कारण पीठ हां एवढं कमी आहे पीठ आहे म्हणून एवढं बस.
अच्छा, दीड चमचा आपण. हं.
ते तुम्हाला एक दोन बनवून बघा, तुम्हाला खुसखुशीत नाही वाटलं परत थोडं घालू शकता तुम्ही, असं पण आहे.
हं. अच्छा.
पण एकदा एकत्रच एवढं घातल्यानंतर तेल ओढतात मग एकदम, आणि मध्ये तुटणार पण जास्त मोहन असलं तरी, हे पण अंदाज आहे,
हं. हो, बरोबर. म्हणजे मोहन पण अ, अगदी प्रमाणातच घालायला पाहिजे.
घालायला पाहिजे, नाही तर तुटणार.
म्हणजे एवढ्या पिठासाठी आपण साधारण दीड चमचा आपण मोहन घातलेलं आहे.
हां, असं चटणीचा चमचा आहे, सगळ्यांच्या घरी असतात, त्या चमचाने हां
हं. हं. छोटी पळी आहे, त्याच्याने आपण मोहन टाकलेलं आहे.
घेतलं टाकलेलं आहे. सगळं मिक्स केलं थंड आता हातात,
हं.
पण लाडू नाही झाला बघा, म्हणजे कमी आहे तेल.
अच्छा, म्हणजे असं हाताने दाबून बघायचं आहे, असा मुटका वळला पाहिजे त्याचा.
हां, मुचका मुटकं वळलं पाहिजे, नाहीतर असं वाटलं की कमी आहे, मोहन कमी झालं आहे, अजून थोडं घालू शकता, पण तुटतं बघा, तुटायला नाही पाहिजे.
हं. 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 अच्छा.
ते ते पण थोडासा अंदाज आहे. हल्ली लोकांना काही एवढं माहिती नसतो ना, कधी कधी नवीन नवीन लोकं करतात, टी व्हीमध्ये बघून ट्राय करतात, तसा लोकांना असा छोट्या छोट्या टिप्स चांगला आहे.
हं. म्हणजे मोहन साधारण अंदाज घेऊन घालायचा आहे की ह्या पिठाचा मुटका वळला पाहिजे इतपत घालायचा आहे.
हां हां, इतकं घालायचं
म्हणजे जवळजवळ आपल्याला दोन चमचे आपण मोहन घातलंय.
लागेल. हां, काय काय लोकं म्हणतात चमचा म्हणजे काय छोटा असतो मोठा असतो काय काय घरात ना, त्याच्यासाठी तुम्ही असं हे लाडू बनवून बघितलं, अंदाज चांगला आहे.
बरोबर आहे. हां, म्हणजे हा अंदाज बरोबर होईल की मुटका वळला पाहिजे.
हां, आता बघा, आणि याच्यानंतर सुद्धा एक दोन बनवून बघा तुम्ही मळून, तरी तुम्हाला वाटलं खुसखुशीत नाही आहे, मग थोडा तुम्ही तेल घालू शकता, नाहीतर नाही.
हं. हं. अच्छा.
<clears throat> जास्त तेल घातलं मग ते तुटणार, मग तेलात चुरा होणार.
हं, म्हणजे मोहन पण प्रमाणात पाहिजे.
हां, हे आता आपण पाणी घालून मळून घेऊया.
बरं, मग ह्याच्यासाठी थंड पाणीच घ्यायचं?
हा, थंडच घ्यायचं, कोंबट पाणी घेतलं तरी चालेल, थंड पण घेतलं तरी चालेल.
अच्छा. हं.
हे पीठ आता तयार झालं आपल्याला.
हं.
आता मळायचं आपण चपातीचं पीठ करतो त्याच्याने अजून थोडं घट्ट, चकलीचं पीठ करतो सेम, हां चकलीला आपण करतो सेम तसंच समजा.
अच्छा, म्हणजे घट्ट भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. हां. हं.
लाडू झाले ना, म्हणजे कम बरोबर झालं त्याचं, बरोबर झालं आहे.
हं. मोहन बरोबर झालेलं आहे. हं.
आता आपण पीठ मळून घेऊया, पण थोडं थोडं घालून.
अच्छा, आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे पीठ.
हं, हं, हं. एकदम पाणी नका घालू.
हं.
काय काय लोक एकदम पाणी टाकतात आणि म्हणतात हो पातळ झालं पीठ, काय करायचं.
<laughs> बरोबर आहे. आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचंय म्हणून थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घेत आहोत.
थोडं थोडं घालून हां मळून घेऊया. ते उडदाची डाळ म्हणून ते बाइंडिंग काय म्हणतात ते असं अं,
हां, बरोबर. त्याचं चिकटपणा असल्यामुळे ते छान बरं पडतंय.
चिकटपणा येतो म्हणून ते थापायला आपल्याला बरं पडतं. लोक म्हणतात उडदाची डाळ का घेतात, आणि हे स्पेशल काय आहे की साऊथमध्ये, तामिळनाडूमध्ये, बेसिकली साऊथमध्ये सगळं तांदूळाच असतो.
हां, तांदूळ आणि उडदाची डाळ. हां,
सगळं आमचं जे अं, पकवान आहे काय म्हणतात ते पदार्थ सगळं तांदूळाचा असतो.
पदार्थ सगळे तुमचे. हां, आणि उडदाची डाळ वापरली जाते ना, म्हणजे इडली काय, डोसा काय ह्याच्यामध्ये.
हं. उडदाची डाळ. आणि ते पण किती म्हणलं तरी एक किलोला पाव किलो काही जास्त नाही ना.
हं,
एक किलो तांदूळामध्ये पाव किलो उडदाची डाळ आहे.
बरोबर. आता हे तुम्ही मळतायत ना पीठ, तर ह्याचा सुगंध असा चकलीला जसा असतो ना तसा येतोय.
सेम सेम आहे ना, फक्त आपण याच्यात चण्याची डाळ घातली भिजवलेलं, कारण असं छान दिसतो बघायला.
हां हां, तो एक फरक आहे. बरोबर.
आणि तिल पण आपण चकलीमध्ये घालतोच.
तीळ घालतोच आपण चकलीमध्ये.
हम्म.
आणि मिरेची पावडर आहे ह्याच्यामध्ये, मिरे आहेत कुटलेले.
मिरीचे पावडर आहे. हां,
हं. ते थोडंसं वेगळेपण आहे त्याच्यात.
ते तुमची मर्जी, <clears throat> मिरी पाहिजे तरी घाला, पण मिरी घातलं की थोडा झणझणीत छान लागेल आता.
हं. बरोबर. आता हे मळून घ्यायचं आहे ना छानपैकी.
हां हां.
आम्ही हे तट्ट्याचं पीठ छानपैकी मळून घेत आहोत. तोपर्यंत घेऊ आपण एक छोटासा ब्रेक. कुठेही जाऊ नका, पाहत रहा खमंग मेजवानी.
खमंग मेजवानी.
पोटे मसालेतर्फे आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
पोटे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी. पोटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. तिच्या हाताला आहे चव, ती कुशल गृहिणी खरी. पोटे स्पेशल मसाल्यांची आहे किमया न्यारी. पोटे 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 मसाले. विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहिणीची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
स्वप्नील जोशी, तरुण, सुपरहिट, विश्वासार्ह आणि सगळ्यात वेगानं वाढणारा brand.
Ready ready ready. T J S P, तरुण, फायनान्शियली स्ट्रॉंग, तुमचा विश्वास जपणारी आणि सगळ्यात वेगानं वाढणारी सहकारी बँक.
ब्रँड म्हणजे स्वप्नील जोशी.
आणि बँक म्हणजे टी जे एस पी.
पोटे मसालेतर्फे आपल्या सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
खमंग मेजवानी.
ब्रेकनंतर खमंग मेजवानीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. अ, आपण हे तट्टेचं पीठ छानपैकी मळून घेतलेलं आहे.
हे बघा असं असं मऊ घट्ट आहे थोडं, आपण चपातीच्या पेक्षा अजून थोडं घट्ट.
हां, अगदी घट्ट मळून घेतलंय. हां.
ठीक आहे. आणि याच्यात बघा मिरची दिसतं थोडं, हां, आणि काली मिरी पण दिसतंय, काळा तीळ पण दिसतोय आणि बघायला पण असं छान आहे आणि खायला पण बहुतेक छानच असेल.
आणि छान दिसतंय. हां, मिरची दिसते. हं. हं.
<laughs>
छान असेल म्हणजे काय, छानच असणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये छान दिसतंय अगदी, की आपण मिरच्या घेतल्या होत्या, तिखट मुद्दाम आपण घातलेलं नाहीये, त्यामुळे ते मिरचीचे लाल कण असे त्याच्यामध्ये दिसतात आहेत.
आता मी आता हां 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 दिसतंय.
पुन्हा काळी मिरी आणि तीळ.
हां, तेल आणि तळल्यानंतर तुम्हाला ते चण्याची डाळ पण दिसणार आहे, ते अजून छान दिसेल बघायला.
हां हां बरोबर, चण्याची डाळ पण घातलेली आहे.
हां, ते चण्याची डाळ कशाला घातली मी सांगते.
बरं,
आता आता एवढं एवढंसं गोल्या घेऊया, छोटे छोटे.
काय करायचं आता? हं, हं.
तुम्हाला जसं मोठा पाहिजे तसं पण तेव तेवढंच थापायला लागेल तुम्हाला, पण मी छोटे छोटेच घेणार आहे.
अच्छा. हं.
एवढंच बस झालं. आपलं पुरी करतो त्याच्यातला डबल साईज, म्हणजे पुरी एक पुरीचं दोन करायचं एवढा.
अच्छा, छोटासाच घ्यायचा गोळा.
हे बघा, हां, असा गोळा घ्यायचा अगदी छोटा.
हां, अगदी छोटा गोळा घेतलाय. हं.
आणि आता एका असा प्लेट घेतला काही पण, त्याच्यात प्लास्टिक लावले, हां, आणि तेल लावलं असं,
हं, आणि प्लॅस्टिक पेपर घेतलाय. अच्छा.
आणि असं असं थापायचं.
हं.
थापताना असं चण्याची डाळ दिसतो.
हं, चण्याची डाळ आपण टाकली होती ती दिसते.
ते कशासाठी टाकले, आपण शेवपुरी आणि ते दहीपुरी वगैरे खातो ते पुरीसारखेच खुसखुशीत पाहिजे याचा भाग, पण ते कसं आपण ठोचा मारतो त्याला, पण ह्याला ठोचा कशाला नाही मारत की चण्याची डाळ टाकले ते फुगणार नाही म्हणून ठोचा नको आपल्याला, म्हणून हे चण्याची डाळ टाकले आणि खुसखुशीत पण होईल.
हां. हं. हं. हो, बरोबर. अच्छा. हां, हां, हां. म्हणजे हे कारण आहे त्याच्या मागचं. अच्छा, म्हणजे आपण ती जी शेवपुरी किंवा दहीपुरी करता जी पुरी आपली वापरली जाते, तर ती करताना ती कडक व्हावी म्हणून त्याला टोचे मारलेले असतात.
हम्म.
तर ह्याच्यामध्ये आपण चण्याची डाळ टाकलेली आहे की जेणेकरून ती फुगणार नाही आणि कडक पुरी तयार होईल आणि चवसुद्धा येईल त्याची चण्याच्या डाळीची.
टाकले कडक चांगलं खुसखुशीत होणार आहे, त्यासाठी चवसुद्धा येईल आणि बघायला पण छान दिसेल, असं दिसायला पण दिसतंय.
हं, मध्येच अशी डाळ दिसते.
असं थापून घ्यायचं, एकदम पातळ पण नाही आणि जाड पण नाही, थोडासा ते गोळा कितीपर्यंत प पसरेल तेव्हापर्यंत.
हं. अच्छा.
तुम्ही थोडा थोडा करून बघता बघता, पण पहिल्यांदा मी सांगते कोणाला पण एवढं लवकर येणार नाही आहे, पण ट्राय करा, ट्राय केल्याशिवाय येणार नाही.
हं. हं. हं, हं.
मी स्वतःच थोडा थोडा माझी काकू करताना बघ बघितली होती आणि थोडा थोडा ट्राय केले मी.
बरोबर. हं, हं. अच्छा.
आता असा काढून तेल तापलं आहे, ह्याला गॅस फुललाच पाहिजे,
अच्छा, म्हणजे मंद ह्याच्यावरती नाही तळायचं का?
म्हणजे याच्यावर नको आहे असं,
बरं. काय याचं कारण काय?
कारण ते पातळ आहे ना म्हणून एवढं काही जा जाड नाही, म्हणून आतून शिजायला असं काही हे नाही आहे म्हणून बघा.
हं. अच्छा.
एकात फुगलं तरी तुम्ही असं त्याला दाबून टाका सुरुवातीलाच.
अच्छा.
ते दाबलं की मग चांगलं होईल.
हं.
फुगलं की मग ते एकदम जास्त नरम व्हायची शक्यता आहे.
नरम व्हायची शक्यता.
मध्ये मध्ये टाकताना हाई करा, नंतर मग स्लो करून थोडं तो आता आता माहिती पडतो की आपला तेल थंड झालं आहे, म्हणजे झालं आहे ते.
हं. हं.
आणि कलर पण असा सेम असा रंग यायला पाहिजे, ब्राऊन कलर यायला पाहिजे.
हं, हं, हं. रंग खूप छान आलाय. हां. हं.
हे झाले आपले तट्टे.
मेजवानी मेजवानी मेजवानी.
मेजवानी खमंग मेजवानी.
आपले तट्टे रेडी झाले, मस्तपैकी लाल असं तळून झालं आहे.
हं. हं.
आणि असं सॉस ठेवले, पण सॉसची एवढं गरज नाही आहे, कारण आणि एक दीड महिना राहिलं तरी काही हरकत नाही आहे, खराब नाही होणार आहे.
हं. अच्छा, हां.
सेम चकलीसारखेच वाटणार आहे, फक्त याच्यात आपण चण्याची डाळ घातलं आहे म्हणून, बाकी काही हे नाही आहे.
हं.
आणि खाऊन बघा आणि सांगा कसं आहे.
बरं, खाऊन बघते आणि सांगते कसं झालंय ते. मी पण आता हे नुसतंच खाऊन बघते.
हां
मस्त झालंय. म्हणजे आपण ते मुरुक्कू खातो ना, तसंच लागतंय.
हां, सेम ते फ्लेवर वाटतो, कारण साऊथमध्ये सगळं पदार्थ तांदूळाचाच करतात, तांदूळ आणि उडदाची डाळ.
हं. हं.
पण तांदूळ एक किलो असले की उडदाची डाळ पाव किलो.
अच्छा, हे प्रमाण आहे.
सगळं पदार्थ आमचा चकली, मुरकू काही म्हणा, तट्टे म्हणा, अजून काय काय पदार्थ आहे माझा आता आठवत नाही आहे, पण सगळं तांदूळाच्या पिठात, कारण तिथे तांदूळ जास्त आहे म्हणून.
हं. बरोबर. जे पिकतं त्याच्यापासून पदार्थ केले जातात.
हां, त्याच्यापासूनच पदार्थ करतात.
पण हे अगदी मुरुक्कू जे आपण खातो ना, म्हणजे चकलीसारखं असतं ना ते, त्याच्यासारखं सेम लागतंय.
हं, हं, हं.
आणि अ, त्याच्यामध्ये जी चण्याची डाळ आहे ती पण अगदी कडक अशी तळली गेलेली आहे.
हं, आणि एकदम असं खुसखुशीत वाटतंय.
हां, मला असं वाटतं हे टिकेल पण ना?
हां, एक महिना दीड महिना पण टिकेल. घरी केलेलं असलं चांगलं तेल आहे, एक महिना दीड महिना पण ते वास पण काही येणार नाही आपल्याला.
हं.
तेलाचा वास येतो ते पण काही होणार नाही, कारण भाजलेला असतो ना, म्हणून खराब नाही होणार.
हं. हां. म्हणजे आपल्या चकलीला हा एक वेगळा असा पर्याय आहे.
हां, तेच आहे.
म्हणजे आपण चकल्या नेहमी करतो, भाजणी भाजतो आणि मग त्याच्या चकली केली जाते.
हं, हं.
तर ह्याच पिठाची पण आपण चकली करू शकतो ना?
हां, हां.
फक्त याच्यामध्ये चण्याची डाळ न टाकता जर आपण हे पीठ घेतलं आणि याची जर चकली केली तर ती देखील छान होईल.
हां, हां. छान लागेल. आणि मोहन पण असंच घालायचं.
आणि जर चकली करायची नसेल तर आपण असे हे तट्टे करू शकतो.
तट्टे पण करू शकता.
म्हणजे हे थापून केलेले आहेत म्हणून याला तट्टे म्हणतात का?
त्याला तट्टे म्हणतात. असा हाताचा असा गोल येतो ना, म्हणून त्याला तट्टे म्हणतात.
हां, हां, हां. अच्छा.
थापून केलेला म्हणून आपण.
म्हणजे तुम्ही ह्या पिठापासून चकली करू शकता, असे तट्टे करू शकता. जरूर करून बघा, खूप छान झालेले आहेत. तुम्हाला पण नक्की आवडतील आणि तुमच्याकडे देखील अशा छान छान रेसिपी असतील तर कळवायला विसरू नका. त्यासाठी तुम्हाला आमचा पत्ता लागणार आहे, तो असा आहे.
Khamang Mejwani at the rate Gmail dot कॉमवर, Facebook dot com slash Khamang Mejwani किंवा YouTube dot com slash U M B sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, nine eight six nine double zero nine double four nine किंवा zero double two two seven four five nine double four nine.
Usha madam आमच्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात आणि खरोखरच म्हणजे चकलीला एक पर्याय किंवा थालीपीठाला पर्याय आणि शिवाय हा पदार्थ प्रवासात पण नेण्यायोग्य आहे, असा पदार्थ तुम्ही शिकवलात त्याबद्दल मनापासून आभार मानते.
हं. नेण्यायोग्य आहे.
आणि खमंग मेजवानी आणि पोटे मसाले यांच्याकडून गोडा ब्राह्मणी मसाला तुम्हाला भेट.
Thank you.
अशाच छान छान रेसिपीज आणि नवीन मैत्रिणीला सोबत घेऊन आपण आता भेटूयात खमंग मेजवानीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.